माझे जीवलग महाराष्ट्रीयन बहिणी बांधवांनो, सादर प्रणाम. Maharashtra Vidhansabha Nivadnuk 2024 ही आजच 20 नोव्हेंबर 2024ला पार पडणार आहे आणि 23 नोव्हेंबर 2024ला आपापल्या मतदारसंघातून आपल्याला पुढील 5 वर्षासाठी एक आमदार भेटणार आहे आणि हा आमदार तोच व्यक्ती बनणार आहे ज्याला आपण जनता भरभरून Vote देऊ. मग अर्थातच प्रत्येकाने ठरविले असेल की मतदान कुणाला करायचं, कुणाला करायचे मतदान, तर कुणाला द्यायचं Vote. त्याआधी ज्यांना आपण Vote देणार आहोत त्या आमदारांना मिळणारे वेतन, महागाई भत्ता, इतर भत्ते, सुविधा जरा बघूया का? आजपर्यंत तुम्ही इतरांकडून ऐकलं असेल की आमदारांना हे मिळते ते मिळते, पण आज मी तुम्हाला प्रूफ सहित दाखविते आहे की आमदारांना काय काय मिळते. त्याआधी आता संविधान दिवसही जवळ येत आहे, तर थोडं संविधानाचाही उल्लेख करूया का? भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 195 मध्ये राज्य विधानमंडळ सदस्यांचे वेतन व भत्ते यांचा उल्लेख मिळतो. आता नीट लक्ष द्या, राज्य विधानमंडळाच्या सदस्यासाठी वेतन व भत्ते राज्याचे विधानमंडळ वेळोवेळी निर्धारित करेल, म्हणजे यांचे वेतन व भत्ते हे स्वतःच निर्धारित करेल. <laughs> स्ट्रेंज. म्हणूनच ज्यानुसार आमदारांची तिजोरी भरली जाते, पण कितीतरी प्रसंगी यांच्याकडून एकही रुपया खर्च होत नाही, असे वेतन, भत्ते, सोयी व सुखसोयी निर्धारित करणारा The Maharashtra Legislature Members Salaries and Allowance Act 1956 याची कॉपी माझ्या हातात आहे. या ऍक्टच्या सेक्शन 3 नुसार यांना किती वेतन व महागाई भत्ता मिळतो, तर यांना मिळणारे वेतन व महागाई भत्ता हा इक्विव्हॅलंट असतो to the minimum basic pay and dearness allowance admissible to the Principal Secretary to the Government of Maharashtra. आणि मिळालेल्या माहितीनुसार ही आकडेवारी अशी असते. वेतन जवळपास 1,82,000 पकडून चला, महागाई भत्ता 30,000 पकडून चला. हे मी पकडून चला याच्यासाठी म्हणते आहे जेणेकरून अंतिम आकडा हा सोयीसाठी राऊंड फिगरमध्ये असावा. सेक्शन 4, अधिवेशन काळात दैनिक भत्ता हा 2000 रुपये प्रतिदिन असतो. सेक्शन 5, अधिवेशनास उपस्थित राहण्याच्या प्रयोजनासाठी जाण्याचा व परतीच्या प्रवासासाठी सुद्धा यांना प्रवास भत्ता दिला जातो. मग ही ट्रॅव्हलिंग बाय रेल्वे असो, बाय स्टीमर असो, बाय रोड असो, बाय सी असो किंवा बाय रिव्हर असो किंवा बाय एअर असो. बाय एअर ट्रॅव्हलिंग असेल तर आमदारांना एका वर्षात राज्यांतर्गत 32 वेळा व राज्याबाहेर 8 वेळा सिंगल जर्नीज विमान प्रवास मोफत असतो. पण जर हे आमदार त्यांच्या पती अथवा पत्नीसोबत असा प्रवास करत असतील तर एक प्रवास हा 2 सिंगल जर्नीज असा काउंट केला जातो. Section 5 AC, railway first class किंवा AC 2 tier किंवा 3 टियर रेल्वेने किंवा बोटीने आमदार एकटा अथवा त्याच्या कुटुंबियासोबत प्रवास करत असेल तर अशा प्रवासाच्या स्थळाच्या अंतराच्या मर्यादेच्या अधीनतेने तो प्रवास त्यांना मोफत असतो. आणि या डिस्टन्सची लिमिट तर बघा, 30,000 किलोमीटर, 30,000 किलोमीटर. अरे बापा बाबा बापा, या सोयी होय का याच्यावर केलेली उधळपट्टी होय?
Clause A and B of subsection 2 of section 5AC. एकत्रितपणे सांगायचे म्हणजे आमदाराने असा 30,000 किलोमीटरचा प्रवास रेल्वेऐवजी विमानाने अथवा बोटीने अथवा बस किंवा रोडवर चालणारी इतर कोणतेही वाहन यांनी केला तर अशा प्रवासास AC 2 टियरपेक्षा कमी खर्च लागला तर उर्वरित रक्कम मिळण्यास तो हक्कदार असेल आणि जर जास्त खर्च आला तर तो खर्च त्याला स्वतःला करावा लागेल. ही कलम नक्की इफेक्टमध्ये आहे ना, की यातही अमेंडमेंट झाली? कारण आमदारांनी स्वतःकडून काही प्रवास खर्च करावा ही बाब जरा आश्चर्यचकित करणारी आहे. पण तरीही अशा 30,000 किलोमीटरच्या प्रवासास 2 टियर एसीचा किती खर्च येतो हे तर मला माहिती नाही, कारण रेल्वेचे भाडे मला नाही माहिती, कारण माझं रेल्वेचं नॉलेज हे झिरो आहे. पण जर तुम्हाला माहिती असेल तर दर वित्तीय वर्षी एका आमदारामागे 2 टियर एसीचे 30,000 किलोमीटर अंतराचे जेवढे भाडे होत असेल तेवढी रक्कम ही यांच्याकडून सोडल्या जाते. तर विचार करा, विधानमंडळाचे दोन्ही गृहे मिळून जेवढे आमदार असतील तेवढ्यावर राज्याचा किती निधी लुटला जात आहे याचा मतदारांनो तुम्ही कधी विचार केला का? आणि हा पैसा जो एवढ्या प्रचंड प्रमाणात या MLAsवर खर्च होतो तो आपल्याकडूनच, जनतेकडूनच वसूलला जातो हे तुम्हाला माहिती आहे का? Section 5A the Maharashtra Tourism Development Corporation लिमिटेडकडून सोय केलेल्या परिवहन सेवेने सुद्धा यांचा प्रवास मोफत असतो, तसा त्यांना पास मिळतो. वाह, का मौज आहे आमदारांची, जे पाहावं ते मोफत. हा ऍक्ट आहे की मोफतनामा? ही मोफतगिरी किंवा शुद्ध शब्दात बोलायचं झालं तर आमदारांचे फुकटेगिरी इथेच थांबत नाही बरं का, आणखी आहे. सेक्शन 5C दरमहा टेलिफोन भत्ता 8,000 रुपये. क्या बात है. म्हणजे पर मंथ 300, 400, 500 रुपयाला अनलिमिटेड कॉल्स असण्याच्या युगात दूरध्वनी भत्ता 8,000 रुपये. काहीतरी टेक्निकल ग्राउंड बनते का यामागे? मेडिकल फॅसिलिटीज सुद्धा यांना मिळतात फ्री ऑफ चार्ज. फक्त आमदारांनाच नाही तर त्याच्या अथवा तिच्या जोडीदाराला, मुलाला, मुलीला, वडिलाला, आईला, भावाला किंवा बहिणीला सुद्धा मेडिकल फॅसिलिटीज असतात. सबसेक्शन 3 ऑफ सेक्शन 6 आमदाराला PA सुद्धा मोफत मिळतो, म्हणजे PAचा जो पगार असतो तो Maharashtra शासन देतो. 3A of section 6 दर महिन्याला संगणक भत्ता 10,000 रुपये. सबसेक्शन 5 ऑफ सेक्शन 6 दर महिन्याला स्टेशनरी व टपाल भत्ता 10,000 रुपये. <laughs> म्हणजे स्वतःला लागणारे स्टेशनरी सुद्धा हे आमदार स्वतःच्या पैशाने घेऊ शकत नाही, ते सुद्धा ते जनतेच्या पैशाने घेतात. सबसेक्शन 6 ऑफ सेक्शन 6 आमदाराला ड्रायव्हर सुद्धा मोफत मिळतो, म्हणजे आमदाराच्या ड्रायव्हरचा दर महिन्याचा पगार Maharashtra शासन देतो. आणि हे प्रोव्हिजन कधी ऍड केले गेले तर 2020 मध्ये कोरोनाच्या काळात. म्हणजे यायला जनतेची किती फिकीर होती क्लिअर दिसते. बाप रे बाप, एवढी लूट होत आहे आमदारांकडून जनतेची आणि जनता चूप कशी? माझ्या प्रिय Maharashtra च्या जिवलग नागरिकांनो, जर तुम्हाला असं वाटत असेल की ज्या अर्थी संविधानाच्या अनुच्छेद 195 मध्येच प्रावधान आहे तर आम्ही काय करू शकतो, तर केशवानंद भारती व्हर्सेस स्टेट ऑफ केरलाचा सुद्धा उल्लेख आपण इथे करू. देशात क्वचितच कोणी असेल ज्याला हे लँडमार्क जजमेंट माहिती नसेल. ही तीच केस आहे ज्यावर जजमेंट देताना ज्युडिशियरीला खूप मेहनत घ्यावी लागली होती, खूप बारकाईने विचार करावा लागला होता. कॉन्स्टिट्यूशन सुप्रीम आहे, पार्लमेंट नाही. आणि पार्लमेंटला कॉन्स्टिट्यूशनचं बेसिक स्ट्रक्चर बदलवता येत नाही. जर पार्लमेंट, स्टेट लेजिस्लेचर्स आपापल्या नुसार आपले वेतन व भत्तेसाठी अमेंडमेंट्स करत जाईल तर हे डेमोक्रेसीसाठी किती डेंजरस आहे हा विचार कसा काय नाही करत आहे कोणी? आणि राज्यस्तरावर विधानमंडळ हे एक मोनार्की बनेल. माझ्या महाराष्ट्रीयन बहिणींनो, बांधवांनो, वेळीच जागे व्हा. आजची परिस्थिती ही आहे. ही गोष्ट खासदारांनाही लागू पडते, पण यावेळेस मी फक्त आमदारांबद्दल बोलते आहे. तर आजच्या तारखेला हे आमदार आपलं जनतेचं रक्त जणू काही ग्लासात काढत आहे आणि नंतर त्या ग्लासातून पित आहेत. पण जर तुम्ही आज चूप बसलात आणि या आमदारांचा आर्थिक लालच असाच वाढत राहिला तर ही परिस्थिती येणं दूर नाही की हे आमदार चक्क स्ट्रॉ लावून तुमच्या धमनीतलं रक्त डायरेक्ट शोषून घेतील. आणि जर तुम्हाला तुमचं शोषण मंजूर असेल तर एक दिवस या आमदारांची पैशाची भूक व तहान एवढी वाढलेली असेल की शेवटचं दृश्य हेच असेल की या आमदारांना तुमच्या धमन्यांपासून स्ट्रॉ मार्फत त्यांच्यापर्यंत रक्त पोहोचण्याचा अल्पसा कालावधीची वाट पाहणं सुद्धा मुश्किल होईल आणि तुमच्या धमन्यातून थेट रक्त पितील. तर आहे का माझ्या Maharashtra त एक तरी असा प्रतिभाशाली ॲडव्होकेट जो Article 195, Article 368, Preamble, doctrine of basic structure आणि ज्युडिशियल रिव्ह्यू या सर्वांचा मेळ बसवत या ॲक्टमध्ये विधानमंडळाने वेळोवेळी वाटेल तसे जे अमेंडमेंट्स केले त्या अमेंडमेंट्सला चॅलेंज करेल? नाही आहे ना? चला, काही हरकत नाही, नसेलच, कारण देशातील सर्व ॲडव्होकेट्स हे क्रिमिनल्सला प्रोटेक्ट करण्यात बिझी आहे, कारण हा इन्स्टंट मनी कमवण्याचा शॉर्ट वे आहे. बरं, माझ्या Maharashtra त एक तरी दमदार नागरिक आहे का जो कॉन्स्टिट्यूशनच्या प्रिएम्बलच्या बेसिक स्ट्रक्चरवर आघात करत आमदारांच्या अनगिनत फायद्यासाठी, ज्यामुळे जनतेचं पिळून पिळून शोषण होत आहे, अशा अमेंडमेंट्सला विरोध आणि चॅलेंज करत पिटिशनर बनून एखाद्या अधिवक्त्यामार्फत पिटिशन फाईल करेल? बघून घ्या आपल्या संविधानाच्या प्रिअम्बलचं बेसिक स्ट्रक्चर. लोकशाही गणराज्य, ज्या देशात जनतेची आर्थिक पिळवणूक होते, कशासाठी? तर आमदार खासदारांची ऐश होण्यासाठी, ते राज्य खरंच लोकशाही गणराज्य आहे का? ते तर आमदार खासदार शाही राज्य झालं. या ऍक्टनी किंवा या ऍक्टमध्ये झालेल्या अनेक अमेंडमेंट्सनी प्रिअम्बलचे बेसिक स्ट्रक्चर, सामाजिक आर्थिक न्याय यावरच आघात केला आहे, आर्थिक दरी निर्माण केली आहे. बरं, 288 जागेवर आपली आमदारकीची दावेदारी पेश करणारे एक तरी उमेदवार आहे का असं म्हणणारा की जर मी आमदार झालो तर मला जे प्रमाणाच्या बाहेर वेतन भत्ते मिळते त्यातला काही शेअर मी वैयक्तिक पातळीवर शेतकऱ्यांसाठी किंवा इतर कोणत्याही वर्गासाठी शेअर करेल? नाही आहे का असा एकही उमेदवार? बहुत अच्छे, काही हरकत नाही. जेव्हा गव्हर्नर यांच्यावर होणाऱ्या उधळपट्टीचा विरोध करतात तर राज्य शासन त्या गव्हर्नरचाच विरोध करतात व त्यांना हटविण्याचे पूर्ण षडयंत्र रचतात व हटवितात सुद्धा.
ही आहे माझ्या देशातल्या राज्यांच्या मुख्यमंत्र्यांची असलियत. सब पैशाचे लालची आहेत. माझे शहर ज्या विधानसभा चुनाव क्षेत्रात येते तिथे आपण MLA बनण्यास डिझर्व करतो अशी दावेदारी पेश करणारा एक तरी उमेदवार आहे का, जो आमदार बनल्यानंतर त्यांना मिळणारे वेतन भत्ते यांचा एवढा एवढा पार्ट मी शेतकऱ्यांवर खर्च करेल असा अनाउन्समेंट करणारा? कारण इथे शेतकरी, शेतमाल भाव यावर जास्त राजकारण खेळलं जात आहे. तर आहे का अशी घोषणा करणारा एकतरी उमेदवार? जर असेल तर मी त्यालाच Vote देईल. पण नाही आहे ना? बढिया, काही हरकत नाही. माझ्या देशातल्या शेतकऱ्यांना, तुमची परिस्थिती ही सुरुवातीपासूनच खराब आहे. जेव्हा मी लँड रिफॉर्मची हिस्ट्री बघितली, वेगवेगळ्या शासनकाळातील इंटरमिडियरीज पद्धती बघितल्या, तर वाचता वाचताच फील होत लक्षात आलं की तुमच्यावर स्वातंत्र्यपूर्व काळात किती अन्याय, अत्याचार, शोषण झाले. पण स्वातंत्र्यानंतर आणि विद्यमान संविधान असल्यानंतर सुद्धा काही तुमचे शोषण थांबले? काही तुम्हाला न्याय मिळतो आहे? शेतकरी बांधवांनो, तुमचे सतत बळी जातात, तुमच्या आत्महत्या कधीच थांबत नाहीत. वीज पडल्यावर तुमचाच मृत्यू होतो. वीज काही गिनून चिनून तुम्हाला टार्गेट करत नाही. यात कशा तयार होतात, त्या जमिनीपर्यंत कशा पोहोचतात आणि या विजांच्या तावडीत तुम्हीच का सापडता आणि वीज पडून तुमचाच मृत्यू का बरं होतो, या मागची संपूर्ण परिस्थिती नंतर कधीतरी सांगेल. कधी ऐकलं का आमदाराचा, खासदाराचा, मुख्यमंत्र्याचा, प्रधानमंत्र्याचा, राष्ट्रपतीचा वीज पडून मृत्यू झाला? शेतकरीच का? माझ्या महाराष्ट्रीयन शेतकरी बांधवांनो, या समस्येतून तुमची सुद्धा सुटका नक्की होऊ शकते जेव्हा कुणीतरी या आमदारांच्या खिशात हात टाकून बाहेर काढलेले पैसे तुमच्या न्यायासाठी तुमच्यात वाटप करतील. अर्थ असा की तुम्ही सुद्धा तुमच्या हक्काचं जीवन जगण्यास हक्कदार आहात आणि हे तेव्हा शक्य आहे जेव्हा कुणी एक तरी कायदेशीर मार्गाने लढून या आमदारांवर होणाऱ्या हजारो करोडोंची लूट थांबवून तो पैसा तुमच्यावर खर्च होण्याचं प्रावधान आणेल. होईल एक दिवस असं नक्की होईल. घटनात्मकदृष्ट्या भारताचे प्रमुख राष्ट्रपती असतात, राज्याचे प्रमुख राज्यपाल असतात, तर माझ्या दृष्टिकोनातून देशाचे नैतिकरित्या प्रमुख हे शेतकरी असतात. मी, तुम्ही, मंत्री, मुख्यमंत्री, प्रधानमंत्री, राष्ट्रपती हे सर्व शेतकऱ्यांमुळे जीवित असताना या देशात शेतकऱ्यांना एवढे इन्फेरियर वागणूक कशी काय? चला नेक्स्ट. Maharashtra चे विद्यमान सरकार हे अधिघोषित करू शकतात का, जर त्यांचं सरकार कायम राहील तर ते त्यांना, आमदारांना वेतन, भत्ते, मोफतगिरी ही वाजवी प्रमाणात मिळेल असे लेजिस्लेशन बनवेल अथवा असलेल्यात अमेंडमेंट करेल, काय रिपील करायचं काय बनवायचं हे ठरवतील? जर विद्यमान सरकार अशी अधिघोषणा करेल तर मी महायुतीला Vote करेल, पण शासन नाही करणार असं काही हरकत नाही. काय MahavikasAghadi तयार आहे असे पाऊल उचलण्यास की जनतेची पिळवणूक करणारे हे आमदारांना भेटणारे वाजवी बाहेरचे मानधन यात आम्ही कपात करू? जर असं असेल तर माझं Vote MahavikasAghadi ला कन्फर्म. पण नाही करणार ते असं, चला काही हरकत नाही. मी आहे ना या आमदारांवर अनकॉन्स्टिट्युशनल होणारी आर्थिक लूट, ज्याला काही टेक्निकल ग्राउंड बनत नाही, काही लॉजिक बसत नाही, काही बेस नाही, जी प्रियांबलचे बेसिक स्ट्रक्चर अल्टर करते, अशा निराधार आर्थिक अपव्ययावर जो जनतेच्या हक्काचा पैसा आहे आणि तो जनतेकडून हे आमदार हिसकावून घेत आहे, तो जनतेवर, राज्याच्या विकासावर खर्च करण्यात यावा असे प्रोव्हिजन आणण्यासाठी हायकोर्टमध्ये पिटिशन फाईल करण्यासाठी. तर ज्यांना तुम्ही मत देऊन निवडून आणता तेच आमदार तुमचं शोषण करतो. तर मग वोटिंग हा नक्की राईट आहे की आपली स्वतःची पिळवणूक होण्याच्या लिगल कॉन्ट्रॅक्टवर अनुमती देणे आहे? मी म्हणेल वोटिंग करणं म्हणजे आपले शोषण होण्याच्या कॉन्ट्रॅक्टवर स्वाक्षरी करून येणं. ज्या अर्थी मला माहिती आहे की आपण वोट दिलेला MLA आपलेच आर्थिक शोषण करणार आहे, तरी यांना वोटिंग करणे काही समजदारीची गोष्ट आहे की बेवकुफीची? अर्थातच कुणा एकाच्या वोटिंग न करण्याने काही फरक पडणार नाही आहे. आमदार तयार होणार आहेत, सरकार बनणार आहे, पण स्वतःच्या पिळवणुकीच्या सहमतीत आपण सामील नाही हे सॅटिस्फॅक्शन पुरेसे आहे. तर जर वरील अटी पूर्ण होणार नसेल तर मी विधानसभा वोटिंग करणार नाही. अर्थातच वरील अटी पूर्ण होणार नाही आहे, मी विधानसभेचं मतदान करणार नाही आहे. अर्थातच याने काहीच फरक पडणार नाही आहे, पण जर कुणी पब्लिकली डिक्लेअर करत असेल की हे ऍक्ट वाचून मी वोटिंग केली नाही, याचा अर्थ कळतो का कुणाला? म्हणजे समोरचा या लेजिस्लेशनच्या अनकॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट्सला विरोध करत त्याला चॅलेंज करण्यासाठी फुल्ली प्रिपेअर्ड आहे आणि त्याने खूप काही फरक पडणार आहे.